सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
सागवन ग्रामपंचायत हद्दीतील समतानगर परिसरातील मुलांचे एकमेव प्लेग्राऊंड आता धोक्यात. या मैदानावर विविध शासकीय वास्तू उभारण्याचा निर्णय घेतला असून आज सकाळी भूमिपूजन पार पाडण्यात आले. मात्र स्थानिक महिला आणि नागरिकांनी हे मैदान हिरावून घेण्याच्या प्रयत्नावर जोरदार आक्षेप घेत संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. नागरिकांचा आरोप आहे की गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून हे मैदान मुलांच्या खेळासाठी व ज्येष्ठ नागरिकांच्या व्यायामासाठी वापरले जाते. याच मैदानाचे सुशोभीकरण करण्याची मागणी वारंवार आमदार संजय गायकवाड यांच्याकडे करण्यात आली होती, परंतु नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक भूमिपूजनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी आमदार संजय गायकवाड यांचे पीए कृष्णा शिंदे यांनी महिलांशी अरेरावीची भाषा वापरल्याचा धक्कादायक आरोप महिलांनी केला आहे. महिलांनी स्पष्ट भूमिका घेतली की खेळाच्या मैदानावर इमारती उभ्या करणार असाल तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. स्थानिकांनी ग्रामपंचायत व सरपंचांवर संताप व्यक्त करत सांगितले की या महत्त्वाच्या निर्णयाची माहिती आमच्यापासून लपवण्यात आली. खेळाचे मैदान नष्ट करून भविष्यातील पिढीचे खेळाचे स्वातंत्र्य काढून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप नागरिकांनी केला.
आम्हाला जसं माहिती झालं की अ, ह्या ग्राउंडवरती अ, काही उद्घाटन होणार आहे आणि सात अ, कार्यालय अ, म्हणजे होणार आहे, तर आम्हाला म्हणजे धक्काच बसला. कारण आम्ही भाऊकडे अ, खूपदा गेलो, या ग्राउंडचं सुशोभीकरण करून द्या, आमचे रोड वगैरे करून द्या. पण ते तेव्हा म्हणत होते की लाडक्या बहिणीचं सध्या सुरू आहे, आम्ही तीन चार महिन्यात आम्ही तुमचं करून देऊ. पण असं झालंय काल की मग आम्ही सगळ्या महिला एकत्र झालो आणि अ, अ, ग्रामपंचायतला गेलो. ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला, अ, सरपंचाला भेटलो. तर सरपंच सरपंचांना आम्ही विचारलं की तुम्ही असं कसं म्हणजे एनओसी दिली तुम्ही? तर ते म्हणत होते आम्ही काही एनओसी दिली नाही. मग आम्ही म्हटलं की एनओसी नाही दिली तर काय कसं काय हे घेऊन राहिले बा? तर अ, ते म्हणे की अ, तिकडून सरकारी काम आहे, ते सरकारी अ, काम असल्यामुळे ते आम्हाला पण माहिती नाही. मग आम्ही सगळ्या महिला तहसील ऑफिसला गेलो, जिल्हा क- कलेक्टर ऑफिसला गेलो, जिल्हा परिषदमध्ये सी ओ बी डी ओला भेटलो, तर सगळ्या सग- सगळ्यांना निवेदन दिलं.
सर्वांना निवेदन दिलं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आल्यानंतर अ, काही लोक इथे आले. अ, मग आम्ही म्हणजे त्यांना विरोधच केला की इथं काही होऊ द्यायचं नाही म्हणून.
विरोध केला.
मग अ, ते मग ते एक पी ए होते, त्यांनी थोडंसं वाद वाद केले, म्हणजे थोडं बोलले,
ते म्हणे आम्ही मग रोडवर करू. वाद केले आमच्याशी. शिंदे शिंदे पी ए भाऊचे,
शिंदे साहेब, शिंदे
शिंदे कोण?
शिंदे भाऊचे पी ए
तर ते वाद केले.
आमदार आमदार साहेबाचे पी ए.
कृष्णा शिंदे.
हा,
कृष्णा शिंदे. हा,
हं, हं.
मग अ, आम्ही
त्यांनी काय वाद घातला होता?
नाही ते उद्धटपणे बोलले ना, बायकांशी उद्धटपणे बोलले ते.
नाही नाही वाद म्हणजे
आमचा इथं आम्ही इथंच
उद्धट.
हा
कार्यक्रम करणार आहे म्हणजे मग आम्ही रोडवर करतो.
हं.
म्हटलं रोडवर कसं काय करतात?
हं.
मग तुमच्या बापाचा आहे का?
आणि मोठ्या आवाजात मोठ्या मोठ्या आवाजात बोलले.
हां, हां. हो का?
हा, तर त्याच्यामुळे आम्ही आम्हाला म्हणजे चांगलं नाही वाटलं की महिलाशी असं म्हणजे.
बरेच दिवसापासून हळून मिळून लग्न कार्य, गणपती उत्सव, मन सगळे कार्यक्रम राबवत होते, पण <clears throat> सगळे एकत्र काम करत होते.
एकत्र
जवळजवळ वीस तीस वर्षापासून आम्ही या भूखंडावर आमचे कार्यक्रम घेत आहोत. <clears throat> त्यानंतर आज असेच कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. आमचे खूप वृद्ध म्हातारे हे सगळे इथं लेकरांना घेऊन संध्याकाळी येऊन बसतात, हे करतात. आम्ही हे संदर्भ घेऊन सरांकडे गेलो होतो, गायकवाड सरांकडे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे लाडक्या बहिणीचे पैसे संपले, मी तुम्हाला करून देतो. त्यानंतर अचानकच त्यांनी हे दोन दिवस झाले हे उद्घाटन सोहळा हे केला, आम्हाला विश्वास विश्वासात न घेता. आता तुम्ही बोला.
अचानकच ठरवलं, मग इथं बघ आळे बांधू आम्ही, कार्यालय भवन बांधू, पशुवैद्यकीयाचं बांधू, परत कृषीचं बांधू, मुलींचं हॉस्टेल बांधू, परत असे सगळे ऑफिस बांधू. सर्वांनी असं ठरवलं. म्हणजे आता एवढा जर लहान ओपन स्पेस तर आमची जागा इथं काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून आमची एवढीच मागणी दादा की
हे माननीय श्री श्री आमदार साहेबांना हीच विनंती आहे,
सगळ्या रहिवाशासाठी,
विनंती आहे आमची,
हात जोडून हीच विनंती आहे की त्यांनी हे ग्राउंड फक्त आमच्या मुलाबाळांना खेळ खेळण्यासाठी ओपन ठेवावं
ओपन ठेवावं,
मुलं बाळ, ज्येष्ठ नागरिक,
आणि त्याला डेव्हलप करावं,
ज्येष्ठ
करावं.
हीच विनंती आहे. हा गार्डन
ज्येष्ठ नागरिक, सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन इथं बसतात, उठतात. आम्ही सगळे म्हातारे माणसं पोरांना खेळायसाठी आम्हाला गार्डन करून द्यावं, आम्हाला आमची सगळे सुशोभीकरण करून द्यावं. आम्ही त्यांना व्यायामशाळेची मागणी केली, आम्हाला छोटे छोटे इथं व्यायामचं करून द्या, आम्हाला बागडे करून द्या. आमची भाऊकडे हीच मागणी. आणि आम्हाला हा नेहमीसाठी आमचा असा खुल्ला आहे, खुल्लाच राहून याच्यावर दुसरी काही इमारत गिमारत होऊ नये, मुलींचं हॉस्टेल होऊ नये, दुसरं कोणी याच्यात काही हस्तक्षेप करू नये. आमची हीच विनंती आहे.
बस एवढीच आमची इच्छा
आमची
हीच विनंती आहे,
आहे,
विनंती
बस, दुसरं काही म्हणणं आहे आमचं.
आमची विनंती आहे आमदार साहेबांना, आमची विनंती आहे की त्यांनी हे पूर्ण ओपन ठेवावा
आणि आम्हाला आम्हाला वॉल कंपाऊंड करून द्यावा. आम्ही बोललो त्यांना की भाऊ आम्हाला वॉल कंपाऊंड करून द्या, आम्हाला ती सुविधा करून द्या. त्यांनी आता हाव म्हटलं, आम्हाला आता चॉकलेट देतात का काय करतात काय माहिती, आता हाव म्हटलं त्यांनी.
आणि त्यांनी त्यांनी हे जे हे केलं ना, हे नागरिकांना अजिबात विश्वासात घेतलेले नाहीये.
त्यांनी जे हे कार्यक्रम केला तर आम्हाला तो कोणताच कार्यक्रम पसंत नाही,
त्याच्यामुळे त्यांनी फक्त आम्हाला आमचे हात जोडून विनंती फक्त त्यांना की त्यांनी फक्त आमचं हे जे आहे ते तसंच ठेवावं.
म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात आम्ही ते कार्य हा, आमच्या भाऊला एवढीच मागणी आहे.
आमचा हा आणि करतील असा आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
आमच्या त्यांच्याकडे दादा आमची एवढीच मागणी आहे की एवढीच मागणी की भाऊ आम्हाला शोभीकरण करून द्या, हे वॉल कंपाऊंड करून द्या, बस.
आणि आमची विनंती आहे त्यांना की हे सर्व
आम्ही दुसरं काहीच मागत नाही त्यांच्याकडे. त्यांच्या कार्यक्रमात डिस्टर्ब बी केलं नाही आम्ही, काही नाही काही नाही. त्यांना त्रास व्हावा आमदार साहेबांचा एवढा हे होईल, आम्ही हेच केलं.
आणि आमदार साहेबांनी शब्द दिला ना, आमदार साहेबांनी शब्द दिला की
शब्द केव्हा दिला होता?
आता त्यांनी आता
आता दिला,
आता दिला का कार्यक्रम संपल्यानंतर?
संपल्यानंतर शब्द दिला
का?
बिल्लारीबाईच्या घरी
की.
हां.
ऐका, बिल्लारीबाई बिल्लारीबाईच्या घरी गेलतो आम्ही.
हां.
त्यांचे साहेब आले, त्यांनी सांगितलं की मी हे जे तुमच्या इथं कार्यक्रम करणार होतो, ठरवणार होतो, हॉस्टेल वगैरे हे ऑफिस वगैरे, तर मी हे दुसरीकडे नेईन आणि तुमचं हे खालीच ठेवीन आणि तुमच्या ह्या सुशोभीकरण तुम्हाला करून देईन.
हं.
भाऊन आम्हाला असा शब्द दिला.
करून.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.